बापरे, किती गरम होतंय ना. दोन दोन पंखे लावले तरी गरम होतंय. उष्णता वाढली आहे. मग आता सांगा बरं, आपण काय केलं पाहिजे? आपण शिकलोय ना, उष्णता वाढली तर उष्माघातापासून रक्षण होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? सांगा एकेकाने. हम्म.
टोपी, स्कार्फ आणि छत्रीचा वापर केला पाहिजे.
व्हेरी गुड. अजून काय केलं पाहिजे?
मी सांगू, थंड पाणी भरपूर पिलं पाहिजे.
हम्म. बरोबर. अजून?
मी सांगू, तहान लागली नाही तरी पाणी प्यायचं.
हम्म. बरोबर. तहान नाही लागली तरी पाणी प्यायचं.
पायात चप्पल किंवा बूट घालावे.
बरोबर. अनवाणी बाहेर जायचं नाही. पायात चप्पल किंवा बूट घालायचीच. अजून?
मॅडम, मी सांगू, सकाळी नाहीतर संध्याकाळी कामापुरते बाहेर निघावे.
बरोबर. भर उन्हात बाहेर निघायचं नाही, सकाळी किंवा संध्याकाळी. सांग रोशन.
मी सांगू, सुती आणि सैल कपडे घालायला पाहिजे.
सुती आणि सैल कपडे घालायला पाहिजे. बरोबर. आणि ते पण फिकट रंगाचे, डार्क कलरचे कपडे घालायचे नाहीत. हम्म.
उन्हाळ्यात बाहेर पडायचे नाही.
बाहेरच पडायचे नाही, उन्हात बाहेर पडायचे नाही.
मॅडम, मी सांगू, उन्हाळ्यात लिंबू सरबत, ताक, नारळाचे पाणी प्यावे.
हम्म. बरोबर. आणि जर खूप चक्कर आल्यासारखं वाटलं तर आपल्याकडे ओ आर एस असतं बघा, ओ आर एस प्यावं. हम्म? आपल्याकडे एक पुडी ठेवायची त्याची.
सांगू, कलिंगड किंवा खरबूज खावे.
बरोबर. ज्या फळांमध्ये भरपूर पाणी आहे अशी फळे खावीत. अजून?
चिमणीला पाणी ठेवावे.
बघा, आपल्यासारखेच इतर प्राणी आहेत, बरोबर, ज्यांना पाण्याची गरज असते त्यांच्यासाठी पण आपण पाणी ठेवलं पाहिजे.
पाहिजे.
अजून? एवढंच? Very good. चला आता तुमच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा.